शेवटचा सीम्या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये पाच गाड्या लढा आहे कोण होणार अतिशय सुंदर अशी लढा आहे पड्याल हरद्या आणि राजा पडतोय त्याच्या शेजारी बागडवर अतिशय सुंदर आणि बागड आणि कृष्णाचं निर्वाद वर्चस्व काळ गाजवायला होता येळगावच्या सोन्यानं आणि त्या सोन्यानंतर काळ गाजवायला सज्ज झालाय असा पाग सेमीफायनल सातचा निकाल तास क्रमांक तीन व झालेली गाडी करे सुनील जावे या गाडीचा एक नंबर आला आणि क्वार्टर फायनलचा निकाल चेक केला जातो <्क्णारा> सुंदर असफीक रफिक इनामदार रफिक यादवकरांचा पागड आणि त्यांच्या सोबत कृष्णा सुंदर असे गाणी फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली या फायनलमध्ये याच ऐकलं क्वार्टर फायनलचा तेवढं मिटून या चार चार, चार... चार... आणि सेव्ही सात मध्ये क्वार्टर फायनल साठी गाडी पाच अडवली तास क्रमांक चार वर धावली गाडी ज्योतिलिंग रसन अमोल से दिसले पिंपरी बुद्रुक मोहितपुरी यांचा राजा आणि सायली यांचा हरण्या ही गाडी क्वार्टर फायनल साठी पाच